हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत आम्ही कराड उत्तर तालुका विक्रेता संघटना यांच्या अंतर्गत आज आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. सातारा आणि कराड या दोन तालुक्यांमध्ये ज्यांचा अंतर्गत उपक्रम चालू आहे. या उपक्रमांतर्गतमध्ये एस टीचा म्हणजे थोडक्यात बसस्थानकाचा नंबर काढणार आहे. तर त्यामधील आमचे एक छोटेसे एक योगदान आम्ही कराड तालुका वृत्तपत्र संघटनेच्या काही विक्रेत्यांनी दिलेले आहे. तर आजची पार्श्वभूमी सांगायची म्हटली तर आज धुलिवंदन, आम्हाला सुट्टी असते. त्या सुट्टीनिमित्त आम्ही म्हटले आम्ही सगळी पेपरांना सुट्टी असते, पण आमच्या अध्यक्षांनी असाच एक उपक्रम राबवला. ते म्हटले या उपक्रमांतर्गत आपण सहभागी होऊया, आपल्या सगळ्यांनी एक मोलाचं योगदान देऊया म्हणून आम्ही आलो. आम्ही एक छोटीशी मदत केली आहे आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की आम्ही नक्की मो केलेलं काम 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 याला मोठं योगदान मिळावं आणि कराड तालुका या बस स्थानकाचा येत्या पुढच्या दोन हजार सव्वीसला जो काही नंबर निघणार आहे त्यामध्ये कराड तालुका वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे एक योगदान यावं आणि बस स्थानकाचा पहिला नंबर यावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. धन्यवाद.
कराड नगरपालिका व बस स्थानक यांनी आम्हाला खारीचा वाटा म्हणून स्वच्छता अभियाना म्हणून एक उपक्रम राबवायची संधी दिली. यात आमचा सहभाग असून कराड कराड तालुका वृत्तपत्र संघटनेच्या वतीने मी त्यांचे प्रथम आभार मानतो व आम्हा सर्व पत्रकार पेपर विक्रेत्यांना ही संधी दिल्याबद्दल त्यांचे मी जाहीर आभार मानतो.
या उपक्रमास आम्हाला कराड आगार प्रमुखांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. कराड तालुका वृत्तपत्र विक्रेता संघटनेकडून.